रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, माननीय Prakash Ambedkar साहेबांचं हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं भाषण ओबीसी आणि मराठा समाज या दोघांसाठीही महत्त्वाचं आहे. या दोनही समाजाने हे ऐकावं असं भाषण आहे.
आपला प्रश्न काय? साधा आणि सोपा असणारा प्रश्न आहे आणि तो म्हणजे की आम्हाला मिळालेलं आरक्षण आम्हालाच टिकवायचं आहे. शासनाला कुणालाही आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी त्याचं वेगळं ताट करावं आणि त्या वेगळ्या ताटामध्ये त्याला आरक्षण द्यावं, ही आपली असणारी साधी सुधी मागणी. हे टिकवायचं असेल तर आपल्यामधला बदल हा आपण केला पाहिजे, हा लक्षात घ्या. इथे सवर्णांचा आणि मुसलमानांचं भांडण मी समजू शकतो, ते आपणही समजावून घेतलं पाहिजे. ते भांडण हे आहे की याच्या अगोदर मुसलमान येण्याच्या अगोदर सवर्णांचं राज्य होतं, ओबीसीचं राज्य होतं का? होतं का? मुसलमानांनी आक्रमण केलं, बाहेरच्या मुसलमानांनी येऊन आक्रमण केलं. त्यांनी सत्ता कोणाची हस्तगत केली? सवर्णांची हस्तगत केली. आणि म्हणून ज्याची सत्ता गेली आणि ज्यांनी घेतली याच्यामधलं भांडण आपण समजू शकतो. त्यांचं सत्तेचं भांडण आहे. सवर्णांची असणारी सत्ता कायम राहावी याच्यासाठी त्यांनी पुन्हा नव्यानं भांडण या ठिकाणी सुरुवात केली. नव्यानं भांडण काय सुरुवात केलं की तो मुसलमान आहे आणि आपण हिंदू आहोत, तो मुसलमान आहे आणि आपण हिंदू आहोत, हे भांडण त्या ठिकाणी सुरुवात केली. मुसलमान सत्तेवरती आला नाही पाहिजे, म्हणून तुम्ही मलाच सत्तेवरती बसवा अशी असणारी परिस्थिती. आम्ही सत्तेवरती बसू, तुम्ही आम्हाला सत्य मताच्या रूपाने बसा. आता भूमिका आपली बदलली पाहिजे आणि ती म्हणजे मीच सत्तेवरती बसेल असं ओबीसी आणि भटक्यांनी ठरवलं पाहिजे. आता जी असणारी सत्ता जी आहे ती ओबीसी आणि भटका आणि आदिवासी इथला असणारा दलित जो आहे यांनी मिळून आपली ही सत्ता बसवली पाहिजे, हे लक्षात घ्या. मी मुसलमानांना आवाहन करणार आहे, ही जी नवीन बस होते याच्यामध्ये तुम्हाला बसायचं असेल तर ओबीसीच्या संमेलनाला उपस्थित राहणं पहिल्यांदा शिका. ओबीसीच्या भटक्यांच्या फुले शाहू आंबेडकरी वाद्यांच्या सभा संमेलनामध्ये सहभाग व्हायला सुरुवात केला. तुम्ही सहभाग व्हायला सुरुवात केला तर तुम्हाला स्वीकारल्या जाईल, हे लक्षात घ्या.
कारण ही वंचितांची चळवळ आहे. जो जो उपेक्षित आहे त्या उपेक्षिताला न्याय देण्याची आमची असणारी भाषा या ठिकाणी. मी आजच जरांगे पाटील यांचं असणारं एक वक्तव्य ऐकलं. माझं त्यांना सल्ला आहे की त्यांनी असं म्हटलं की आम्हाला बीजेपीला धडा शिकवायचा आहे. मी त्यांना असं म्हणतोय की या बीजेपी बरोबरच हा जो निजामी मराठा आहे त्यालाही आपण धडा शिकवायचा आहे हे लक्षात घ्या. कारण आजच्या गरीब मराठ्याची अवस्था ही जर कोणी केली असेल तर प्रकाश बापू शेंडगे यांनी म्हटलं की ज्याचे कारखाने सहकारी कारखाने उभे राहिले, दूध संस्था उभ्या राहिल्या, डीसीसी बँका उभ्या राहिल्या, यांनी या गरीब मराठ्याला या संस्थेमध्ये पायी ठेवू दिला नाही अशी असणारी परिस्थिती. त्या संस्थेमध्ये भागीदार सुद्धा करून घेतला नाही अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून माझं जरांगे पाटील यांना असणारा विनंती आहे, सल्ला आहे की फडणवीसांबरोबर बीजेपी बरोबर हिशेब करायचा असेल तर या निजामी मराठ्यांचा जोपर्यंत तुम्ही हिशेब करणार नाही तोपर्यंत गरीब मराठ्याला न्याय देऊ शकणार नाही हे आपण लक्षात. जे शिवाजी महाराजांनी केलं, त्यांनी मावळ्यांना हाताशी धरलं. सतरा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना त्यांनी असताना हाताशी धरलं आणि सतरा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना हाताशी धरून शिवाजीने स्वतःचा असताना राज्य प्रस्थापित केलं. जरांगे पाटील, माझा आपल्याला असणारा सल्ला आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हा ओबीसी सुद्धा लढायला तयार आहे, पण त्याची अट तुम्ही असताना मान्य केली पाहिजे. त्याची अट काय आहे? त्याची अट आहे की माझं ताट माझ्याकडे राहू द्या आणि आपण वेगळं ताट करू की ज्याच्यामध्ये गरीब मराठ्याला आपण असणारा आरक्षण. इतिहासामध्ये फार जणांना संधी येत नाही, इतिहासाना इतिहासामध्ये फार जणांना संधी येत नाही, फार थोड्याच माणसाच्या वाटेला ती असणारी संधी येते. सहा महिन्यापूर्वी जरांगे पाटील कोण होते कोणालाच माहित नव्हतं, सामान्यातला सामान्य व्यक्ती, पण आज शरद पवाराचा बाप झालाय अशी असणारी परिस्थिती. इतिहासामध्ये नाव कोरण्याची असणारी संधी त्या ठिकाणी आली, एक नवा इतिहास घडवण्याची असणारी संधी आली. शिवाजी महाराजांनी जसं एक नवं राज्य उपस्थित केलं आणि बलाढ्य मोगलांच्या विरोधात सुद्धा ते टिकलं, याचं कारण की आलुतेदार बलुतेदार हा सैन्यामध्ये नसेल तरी तो सैन्यासारखा काम करत होता हे आपण असताना लक्षात. तो सैन्य नसेल पण सैन्यासारखा काम करत होता, लक्षात घ्या. आज या देशामधल्या नव्या व्यवस्थेचा असणारा इतिहास आरक्षणाच्या निमित्तानं लिहिण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे, ती दडवू नका, एवढीच माझी असताना आपल्याला सल्ला आहे. कारण इथल्या असताना निजामी मराठा, मी असं म्हटलं की गरीब मराठ्याला आंदोलनात आरक्षण द्या, तर मला कोण कुत्रही विचारायला येणार नाही, कोण कुत्रही विचारायला येणार नाही. आणि म्हणून ते आंदोलन पचलं गेलं. त्याच्यानंतर शशिकांत पवार आले, मराठा महासंघ त्यांनी काढला, गरीब मराठ्यांचे प्रश्न त्यांनी भेटीवर राखण्याचा प्रश्न केला, तोही संपला, पचवलं. त्याच्यानंतर असताना खेडेकर खेडेकरापर्यंत आपण बघितलं तर त्यालाही पचवलेलं आहे. तुम्हाला या व्यवस्थेमध्ये पचवू देऊ नका, एवढंच फक्त असताना आपण पहा. आज मित्रो, ओबीसीना खऱ्या अर्थाने सत्ता हस्तगत करणं हा सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. आणि आज सत्ता हस्तगत करायची असतील तर दोन गोष्टी करणं महत्वाचं आहे. मी एक अत्यंत वात्रट प्रश्न आपल्याला विचारणार, कारण प्रचार केला जातोय की धर्म धोक्यामध्ये आलेला आहे. आता धर्म धोक्यामध्ये कधी येतो की ज्यावेळेस आपण सोडायला तयार होतो. किती जण आपला धर्म सोडायला तयार आहेत त्यांनी हात वरती करा, लाजायचं नाही, हात वरती करा. एकच आहे की जो धर्म सोडायला तयार आहे. आपण सगळेजण वाडवडिलांचा धर्म पाळणार असू आणि तो अंमल करणार असू, तो धोक्यात कसा आला मला एक सांगा, तो धोक्यात आला कसा? हे जे भारतीय जनता पक्षाचं धोंड धतुरं चाललेलं आहे, भारतीय जनता पक्षाचं जे धोंड धतुरं चाललेलं आहे, आर एस एसचा असताना जे धोंड धतुरं चाललेलं आहे, ते तुम्हाला फसवण्याचं धोंड धतुरं आहे, लक्षात घ्या. आर एस एस बीजेपीचा असणारा जो धर्म आहे तो तुमचाही धर्म आहे, आपलाही धर्म आहे. ते जर असेल तर मग ओबीसीच्या विद्यार्थ्याला स्कॉलरशिप का नाही? आरक्षण त्या इंदिरा सयानीच्या आणि व्ही पी सिंगामुळे असताना या ठिकाणी मिळालं, पण त्या ओबीसीच्या विद्यार्थ्याला स्कॉलरशिप का नाही? हा जो ओबीसी सुद्धा आर एस एस आणि बीजेपी जो धर्म मानतोय तोच धर्म मानतोय, मग भेदभाव का? मुळात त्यांना ओबीसीला वरती आणायचं नाही. आणि म्हणून मी नरसीच्या सभेमध्ये म्हटलं होतं की कुठला राजकीय पक्ष आपला ओबीसीने ठरवण्याची वेळ आलेली आहे, ओबीसीने ठरवण्याची वेळ आलेली आहे. जो राजकीय पक्ष जो राजकीय पक्ष कमीत कमी चौदा ओबीसीचे लोकसभेला उमेदवार देतील तोच आपला पक्ष म्हणून आपण समजायचा.